या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की आपण उपदेश घेतलाय म्हणजे देव भेटला असं नाही, बोध झाला म्हणजे देव भेटला असं नव्हे. कोणत्या बाजूने आपण काय करू शकतो धर्माच्या अनुषंगाने याचा विचार करणं म्हणजे परमेश्वर प्राप्तीच्या बाजूने टाकलेलं एक पाऊल आहे. परमेश्वर स्पष्ट सांगतात प्रिय वक्ते होय, महात्म्यांनी प्रिय वक्ते होय. आता साधूंनीच गोड बोलावं आणि तुम्ही काय खौट बोलावं काय मग, असं काही आहे का? महात्मे म्हणजे देवानी सशालाही महात्मा म्हटलं, वाघालाही महात्मा म्हटलं. नरकात गेलेल्या जीवाला जर परमेश्वर महात्मा म्हणतात याचा अर्थ सारे महात्मेच आहे. ज्याला परमेश्वर कळाला, समजला, बोध झाला ते महात्मेच आहे. या लीळा आता सांगत बसलं तर खूप सत्संग पुढे वाढेल, म्हणून मी लीळा न सांगता फक्त वचनाला टच करतोय. आचार्यांना देव सांगताय. त्यांनी एका जसं पुण्या पुण्या नाही नगर जिल्ह्यामध्ये पुण्याच्या बाउंड्रीवरती ते स्थान आहे आपलं लोणी पारनेर, देव देव गेले सर्व भक्तांबरोबर. तिथं एक गुरव होता, गुरव म्हणजे पुजारी त्या देवतेचा, तो नेटकीच आपली देव देवाची पूजा करून चालला होता. देवाने सांगितलं का यांना विचारा आपल्याला काही भिक्षा भेटेल का, राहण्याची व्यवस्था होईल का. आचार्य दो गुरु म्हणजे उद्धट बोलले ते. देव म्हणतात अहो तुम्ही महात्मे प्रिय वक्ते व्हावे. मग देवाने त्यांना बोलव या राणे हो, तुमचे घरचे निकेनी असती, गोड बोलले, चांगले बोलले. आणि मग म्हटले आम्हाला अडचण आहे, काही ब्राह्मणांचे घर तुमच्या गावात कमी आहे, बघा आम्हाला काही भेटेल का. आणि मग त्यांनी पुढाकार घेऊन सर्व व्यवस्था केली. गोड बोललं तर काय काम होत नाही. आणि समाजामध्ये राहत असताना भौतिक जगात काही कामं करून घ्यायचे असेल तर आपण किती गोड गोड बोलतो, परंतु महानुभावांचे तत्व आहे, महानुभावांनी गोड बोललं पाहिजे. काम करून घेण्यासाठी नाही, सतत ते स्वभावात असलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. प्रिय वक्तव्य महात्म्यांनी सत्याच्या व्हावे, सत्याच्या बाजूने. ते तर नैतिकता धर्माचा पाय मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलंय, सत्य वाचलं पाहिजे. गमती गमतीने सुद्धा खोटं बोलायचं नाही, लटकेने खोटं न बोल देवाने सांगितलंय. परंतु आपल्याला जर स्वभाव जर असेल खोटा बोलण्याचा तर आपली मार्तंड होण्याची परी, कारण मार्कंड देवाकडे सन्निधानात आहे, बाईसांचा भाचा आहे, एवढा मोठा वशिला आहे बाईसांच्या माध्यमातून, प्रेमी भक्ताचा वशिला. अनेक वेळा चुका केल्या तरी देवा सन्निधानातून त्यांना काढलेलं नाहीये. का? तर बाईसांचा भाचा आहे. कितीतरी वेळा खोटं बोललेलं परमेश्वरांनी पकडलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे, तरी तो खोटा बोलणं थांबत नाही. का? तो डायरेक्ट खोटा बोलायला तिथे गेला का प्रसव वाढत वाढत गेला. इथं तुम्ही बोलाल, धर्मात बोलाल, धर्मात बोलाल तर देवाकडे बोलाल. खोटं बोलणं आपल्या मनामध्ये एक भ्रम आहे का खोटं बोलल्याशिवाय कामच चालत नाही. खरं बोलून बघा, परमेश्वर तुमचं काम करेल, तुम्हाला काम करण्याची गरजच पडणार नाही. पण आपण खोटं बोलतो आणि अप्रत्यक्षरित्या स्वतःकडे ते क्रेडिट घेतो का मी काम केलं. ते काम केलेलं नसतं, ते काम बिघडलेलं असतं. आणि एक खोटं लपवायसाठी हजार वेळा खोटं बोलावं लागतं. सत्य बोलाल तर काही लक्षात ठेवायची गरजच नाही, एनर्जी ठेवायची गरजच नाही. जे आहे ते सत्य, पारदर्शक, स्पष्ट, असं असं आहे. स्वीकारा तर स्वीकारा, अन्यथा सुरक्षित अंतर, तुम्ही तुमचे आम्ही आमचे. पण परमेश्वराने आपल्याला जे तत्व सांगितलंय ते आपण पाळलं पाहिजे. आणि हे पाळत असताना आचाराच्या बाजूने विचार नामधारक वासनिकांनी केला पाहिजे. असे कितीतरी सूत्र आहे, असे कितीतरी वचन आहे तर ते आपण पाळू शकतो. त्या पाळण्याच्या बाजूने विचार केला पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये आहे उपदेश घेतला देव भेटला, क्रिया केली देव भेटले, स्थान केले देव भेटले, विशेष केला देव भेटले. अहो ही अनुषंगिक आपली योग्यता वाढवण्यासाठी आहे. आपण शाळेत मुलाला घातल्यानंतर त्याला ट्युशन लावतो. शाळेत जर ते शिकवताय शिक्षक तर ट्युशन लावण्याचं कारण काय? त्याला अधिक प्रगती व्हावी. त्या अनुषंगाने परमेश्वरांनी आपल्याला तत्वज्ञान सांगत असताना आचार जो सांगितलेला आहे तो आचार आपण केला पाहिजे आणि त्याग जर केला तरच परमेश्वर प्राप्ती आपल्याला होऊ शकते. हेच वय आपलं असतं. जोची अवसर विषय तोच ब्रह्मविद्येत. ज्यावेळेस आपण संसार करतो, करिअर करतो, शिक्षण घेतो, नोकरी मिळण्याचा प्रयत्न करतो, तीच वेळ परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने ब्रह्मविद्या शास्त्राची ज्ञानाची असते. तो बॅलन्स आपल्याला सांभाळता आला पाहिजे. जो तो बॅलन्स सांभाळील तोच परमेश्वराला प्राप्त करू शकतो. अनुसरल्याचा देव सांगितलेला आहे आणि अनुसरण्याची माणसाच आपल्या मनातच येतच नाही कधी. त्यागाची प्रवृत्तीच निर्माण होत नाही, देव कसा भेटेल? हा भ्रम आपण तोड तोडून टाकला पाहिजे. ज्यावेळेस आपल्या सांसारिक जबाबदाऱ्या मिटतील, सांसारिक जबाबदाऱ्या थांबतील, आता आपल्या भरोश्यावर कोणी नाहीये, त्यावेळेस तरी परमेश्वराचं मी होईन अशी भावना निर्माण होणं, अशी मानसिकता निर्माण होणं, अशी हाव धरणं, अशी इच्छा, अशी वासना निर्माण होणं परमेश्वराच्या प्राप्तीच्या अनुषंगाने टाकलेलं पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून आपण तो विचार केला पाहिजे. आज तुम्ही अभ्यास कराल तर ती हिंमत तुमची राहील आणि त्यावेळेस तुम्ही त्याग करू शकाल. आज अभ्यास नाही केला, जबाबदाऱ्या काहीच राहत नाहीये, आपल्या घरामध्ये हाडाहाड होऊ राहिली, आपल्याला कोणी जवळ करत नाहीये, तरी आपली जाण्याची इच्छा नाही राहणार. का राहणार नाही? ज्यावेळेस अभ्यास करायला पाहिजे त्यावेळेस तो आपण केलेला नाही. ज्यावेळेस अभ्यास करायची वेळ आहे त्यावेळेस जर वेळ पकडली, अभ्यास केला तर तुम्ही म्हणता कधी मी या जबाबदारीतून बाहेर पडेल आणि मी माझ्या देवाचा होईल. अनुसरणाविषयी आपल्या मनामध्ये खूप संभ्रम आहे, खूप भीती आहे. त्या अरे खूप मोठा विषय. अनुसरण म्हणजे रिटायरमेंट. एखादी नोकरीतला माणूस असतो तो अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर होतो. रिटायर होतो म्हणजे काय करतो, त्या कामावरती जाणं बंद करतो आणि बाकीचे दुसरे कर्म करायला सुरुवात करतो. तसं तिकडं जर थांबवायचं आणि इकडचं चालू करायचं. आता आम्ही काय कर्म करत नाही का? आम्ही खात नाही, पित नाही, फिरत नाही, कपडे घालत नाही, सारं तर करतो तुमच्यासारखं. परंतु सांसारिक कर्मातून रिटायरमेंट घेणं आणि दैवराटीच्या अनुषंगाने कर्म करणं म्हणजे अनुसरण आहे. अनुसरण म्हणजे खूप मोठा विषय नाही. त्यागाशी निगडीत जरी असला तरी आज आपण ते करू शकतो ही भावना निर्माण होणं, त्यासाठी वातावरण अत्यंत पोषक आहे. कोणत्या प्रकारच्या अडचणी नाहीये. परमेश्वराने आचार तर खूप मोठा सांगितलेला आहे, पण तो आचारामध्ये बसणं एवढं सोपं नाहीये.
शाळेमध्ये शंभर मार्काचा पेपर असतो, त्या शंभर मार्काचा पेपर पूर्ण लिहिल्यानंतर पासिंग फक्त पस्तीसच मार्काला असतं. जर पस्तीस मार्काला पासिंग आहे तर शंभर मार्काचा पेपर देण्याची लिहिण्याची गरज काय? परंतु आपली कॅपॅसिटी त्या बोर्डाला माहित असते, म्हणून शंभर मार्काच्या मध्ये तरी हा काहीतरी पस्तीस चाळीस पाडेल. तसं परमेश्वराला तर सर्व ज्ञात आहे, ते सर्वज्ञ आहे. त्यामुळे तत्वज्ञान खूप मोठं जरी सांगितलं असलं तरी छोट्याशा तत्वज्ञानातून सुद्धा परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत आपण जाऊ शकतो. दासो न पुरे नाही का, मी परमेश्वराचा दास आहे, या धर्माचा दास आहे, अशी भावना सुद्धा परमेश्वराच्या प्राप्तीला आपल्याला घेऊन जाऊ शकते. परंतु ते ज्ञानवाचक असलं पाहिजे, ते समजून उमजून आपण घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मनातली भीतही काढून टाका. आजपर्यंत तुम्ही भरपूर विडे ठेवले असतील सांसारिक फळं मिळवण्यासाठी, भरपूर क्रिया केल्या असतील सांसारिक फळं मिळवण्यासाठी. कधीतरी अशी क्रिया करून बघा का मला माझ्या अनुसरणाचे अडथळे देवा दूर होऊ द्या, माझं अनुसरण घडू द्या, त्यासाठी ही क्रिया. माझ्या अनुसरणाचे अडथळे दूर व्हा, माझं अनुसरण घडू द्या, त्यासाठी हा विडा, त्यासाठी हा प्रार्थना, त्यासाठी हे स्मरण. तर परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने टाकलेलं पहिलं पाऊल, तिथं परमेश्वर तुम्हाला सहाय्य करणार आहे. आपलं सारं दृष्टपर हे मिळावं, ते मिळावं, ते मिळावं. काही काही तर प्रत्येक स्थानावरती नारळ बांधून आलेले, कुठं तरी रिझल्ट भेट, रिझल्टशी मतलब आहे आपल्याला, काय कोणत्या स्थानावरून मिळू, आपण कुठं थांबत नाही. कोणीतरी सांगाव का ते स्थान अत्यंत जाज्वल आहे, तिथं गेलो विडा ठेवला का रिझल्टच भेटतो. शेजारचं स्थान सोडितो आणि त्या स्थानावरती जातो आपण. स्थान स्थान असतं, देवानी तिथं गेल्यानंतर दया माया कृपा करून ही शक्ती सोडलेली असते. प्रत्येक स्थानाचं ते कार्य असतं, कुठेही गेले पण लीळा आठवून स्मरण चिंतन करून दुःख व्यक्त करून ते स्थान केलं तर ते स्थान केलं. आपण जातो स्थान डोकं टेकवतो पळतो. किती स्थान केले? पन्नास. सांगा एखादी लीळा, सांगता येत नाही. नाव सांगा, तो कागद काढतो, थांबा बाबा मी वाचूनच दाखवतो. ते स्थान करणं, स्थान करणं म्हणजे काय? देवाला तिथं गेल्यानंतर आठवणं, ती लीळा आठवणं, आठवल्यानंतर ते दुःख व्यक्त करणं, त्यासाठी अपेक्षा करणं, परमेश्वराची अभिलाषा करणं म्हणजे स्थान करणं. स्मरण करतो, स्मरण करतो, फक्त गाठी ओढतो, पण स्मरण करणं म्हणजे काय? त्या परमेश्वराला आठवायचंय. ते आठवल्यानंतर ती आवडी असेल तर सत्व निर्माण होईल आणि परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने आपली चतुर्विध दुःख निर्माण होईल. म्हणून आपण उपदेश घेतलाय म्हणजे देव भेटल हा भ्रम काढून टाका. ज्ञानाशिवाय धर्म नाही, देव नाही, आचाराशिवाय परमेश्वर प्राप्ती नाही, याचा विचार करून त्या बाजूनी चालण्याचा प्रयत्न करा.